श्रीक्षेत्र चिचोंडी बुद्रुक येथे हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. श्रीक्षेत्र चिचोंडी येथील भजनी मंडळ ग्रामस्थ यांनी हनुमान जयंतीच्या निमित्ताने हनुमान मंदिरात जयंतीचे अभंग म्हणत भजन गात हनुमान जयंती साजरी केली. यावेळी भजनी मंडळाचे ज्येष्ठ हरिभक्त पारायण शंकर महाराज काळे, हरिभक्त पारायण मदन महाराज खराटे, हरिभक्त पारायण भागवत महाराज खराटे, हरिभक्त पारायण शरद महाराज काळे, हरिभक्त पारायण आबा महाराज खराटे, हरिभक्त पारायण सचिन महाराज मडवई, ग्रामस्थ गोरख खराटे, रघुनाथ खोटेकर, साहेबराव पवार, श्रावण मडवई, साईनाथ शिंगणे, बबन मडवई, भाऊसाहेब पाटील, प्रमोद पाटील, रवींद्र पवार आदी ग्रामस्थ उपस्थित होते. अंजनीचा सुता तुला रामाचे वरदान, एकमुखाने बोला जय हनुमान या अभंगाने हनुमान जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील, येवला.